मी आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. ती कविता मीच रचलेली आहे. विषय आहे सर्वांचा आवडता, तो म्हणजे प्रेम. प्रेम ही भावना सार्वत्रिक आहे, तर प्रेम हे मूल्य शाश्वत आहे. कविता ऐका. प्रेम म्हणजे हवी हवीशी साथ. प्रेम म्हणजे हवी हवीशी साथ, बळकट बाहूंचा पाश. प्रेम म्हणजे श्वास. प्रेम म्हणजे श्वास, परस्परांवर अतूट विश्वास. प्रेम म्हणजे छोटेसे विश्व. प्रेम म्हणजे छोटेसे विश्व, त्यात मोठे भावविश्व. प्रेम म्हणजे रुसणं फुगणं. प्रेम म्हणजे रुसणं फुगणं, तर कधी अतितटीचं भांडणं. प्रेम म्हणजे शब्दाविना मुक्त संवाद. प्रेम म्हणजे शब्दाविना मुक्त संवाद. प्रेम म्हणजे स्पर्शाचा बोलका संवाद. प्रेम म्हणजे साथ. प्रेम म्हणजे साथ, तर कधी सादाशिवाय प्रतिसाद. प्रेम म्हणजे चुका माफ करणं. प्रेम म्हणजे चुका माफ करणं, तर कधी चूक नसतानाही सॉरी म्हणणं. तर कधी चूक नसतानाही सॉरी म्हणणं. प्रेम म्हणजे ताकद. प्रेम म्हणजे ताकद, स्वतःवरच हुकूमत. प्रेम म्हणजे एकरूपता. प्रेम म्हणजे एकरूपता. प्रेम म्हणजे आर्तता. प्रेम म्हणजे आत्ममग्नता. प्रेम म्हणजे आत्ममग्नता. धन्यवाद.